नमस्कार मित्रांनो, मी विलास करंबेळे, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, वृश्चिक राशीसाठी जानेवारी दोन हजार हा चोवीस हा महिना कसा जाणार आहे आपण पाहतोय. ग्रहस्थिती वृश्चिक राशीची, गुरु हा सप सहाव्याच ठिकाणी आहे, षष्ठ स्थानामध्ये आहे, राहू हा पंचम स्थानामध्ये आहे आणि शनी हा चतुर्थात म्हणजे मातृच्या ठिकाणी आहे किंवा सुखस्थानामध्ये शनी तुमचा बसलेला आहे. मध्यम असा महिना आहे, संमिश्र परिणाम आहे, परंतु कुठेतरी तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ झालेली दिसणार आहे. खूप तुम्ही विश्वासाने काम कराल, कुठेही तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स लेवल कमी होताना दिस हा महिना नाही आहे. अतिशय चांगला कॉन्फि कॉन्फिडन्स तुम्हाला आहे. कामामध्ये, तुम्ही करत असलेल्या कामामध्ये तुम्हाला कुठेतरी स्थिरता येताना दिसणार आहे. तुमच्यातला जो संयम आहे तो संयम हा वाढताना दिसणार आहे. अतिशय संयमाने तुम्ही काम करणार आहे. नीतीने वागण्याचा तुमचा कल राहणार आहे. पूर्णपणे नीती, कायदा या चौकटीत राहून तुम्ही जे काही कराल त्याच्याकडे तुमचा जास्त फोकस असणार आहे. व्यक्तिमत्वामध्ये तुम्हाला स्वतःला जाणवेल की हा महि या महिन्यामध्ये तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये काहीतरी बदल झालेला आहे. सर्व कामं ही सुरळीत होणार आहेत, परंतु मेहनती अंती होणार आहेत, कारण चतुर्थ स्थानात शनी आहे आणि त्याची पूर्ण दृष्टी ही दशम स्थानावर आहे. व्यापारासाठी उत्तम गती आहे. एक महत्त्वाचं या ठिकाणी, व्यापार किंवा नोकरी क्षेत्रामध्ये तुम्ही या महिन्यात ज्या ज्या ठिकाणी कार्यात वावरत असाल त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या वाणीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवायचं आहे, अन्यथा तुमची कामं ही बिघडू शकतात. कुणालाही नाराज करू नका किंवा कोणालाही अपशब्द देऊ नका की जेणेकरून तुम्ही या महिन्यात काहीतरी नुकसान करून बसाल. आर्थिक नवीन काहीतरी उत्पन्नाची साधनं तुम्हाला मिळू शकतात. त्या संबंधित एखादी संधी तुमच्याकडे चालून येऊ शकते. त्या संधीचा तुम्ही पूर्णपणे फायदा घेऊ शक घेतला तर भविष्यकाळामध्ये तुम्हाला त्याचा अतिशय चांगला उपयोग होऊ शकतो. विदेशी जाण्याचा सुद्धा योग बनतोय तिसऱ्या ते चौथ्या आठवड्यामध्ये, परंतु कुठेतरी ते दिरंगाई आहे त्याच्यामध्ये, इतका इझिली तो योग बनत नाही आहे. वैवाहिक जीवनाच्या दृष्टीने बघितलं तर वैवाहिक जीवनासाठी हा महिना चांगला आहे. आईच्या आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. जोडीदार जे तुमचे असतील वैवाहिक, त्यांच्याबरोबर तुमचा विश्वास आणि प्रेम ह्या दोन्ही गोष्टी वाढणार आहेत. त्यामुळे कुठेतरी तुम्ही कुटुंबाला घेऊन सहल वगैरे प्लॅन करू शकता किंवा फिरायला जाण्याचा एखादा बेत बनू शकतो. आर्थिकदृष्ट्या उत्तम असणारा हा महिना तितकाच खर्च घेऊन आलेला आहे. आणि आरोग्याच्या बाबतीत जर म्हणाल तर आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला कुठेतरी कमजोरी जाणवेल. महिन्याच्या उत्तरार्धामध्ये आरोग्याच्या अचानक अशा काही ना काही समस्या किंवा आजार उद्भवू शकतात.
संपत्ती जर तुम्ही घेण्याचा विचार करत असाल या महिन्यामध्ये तर ती संपत्ती घरदार तुमचं होऊ शकतं किंवा टोकन फ्लॅटचं टाकलं जाऊ शकतं, ते ते करू शकता. मानसिक त्रास तुम्हाला कुठेतरी शेवटी आहे या महिन्याच्या, निद्रानाश वगैरे जाणवू शकतो किंवा अनाहूत उगाचच असलेली भीती ही तुम्हाला जाणवू शकते, कारण की पंचम स्थानामध्ये राहू आहे आणि राहू हे तसं घडवू शकतो किंवा घडून येऊ शकतं. सहभाग तुमचा कुठेतरी धार्मिक कार्यामध्ये राहणार आहे. दानधर्म तुम्ही करू शकता. नोकर वर्ग तुमच्याकडून खुश राहील. कुठेतरी वै विरक्ती किंवा वैराग्याची अवस्था किंवा वैराग्याची मनस्थिती तुमच्या मनामध्ये निर्माण करणारा हा महिना आहे. त्यामुळे आध्यात्मिकतेकडे तुम्ही पूजापाठ, दानधर्म या गोष्टीकडे जास्तीत जास्त कल ठेवा की जेणेकरून त्याचे रिटर्न्स तुम्हाला मिळू शकतील. मित्रांनो, हे होतं वृश्चिक राशी राशीसाठी जानेवारी दोन हजार चोवीस हा महिना कसा असेल. आता हा महिन्यासाठी काही उपाय मी सांगतोय. हनुमान चालीसा पठण करा, शनी मंत्राचा जप करा. शनिवारी भटक्या कुत्र्यांना जर तुम्ही अन्नदान केलं तर तुम्हाला आणखीनही हा महिना चांगल्या परिस्थितीत जाऊ शकतो. हे सर्व उपाय हे वैदिक ज्योतिषीय पद्धतीवर आधारित आहेत. म श्रद्धेने आणि मनपूर्वक केल्यास तुम्हाला योग्य तो लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.